कॉंग्रेसचे आणि शरद पवार गटाचे अनेक नेते हे आपल्या संपर्कात असल्याचा दावा हे अजित पवार गटाचे प्रवक्ते Amol Mitkari यांनी केलेला आहे. सर, 7 कॉंग्रेसचे नेते, 5 शरद पवार गटाचे नेते तुमच्या संपर्कात असल्याचा दावा केला आहे, किती तथ्य याच्यात?
नेते नाही, आमदार 7 कॉंग्रेस आणि 5 साहेबांच्या गटामधले आमदार, त्यातले 2 व्यक्ती काल भेटून गेलेले आहेत. ती कोण आहेत त्यांची नावं आत्ताच्या घडीला उघड करणं योग्य राहणार नाही. पण लोकसभेच्या पूर्वी महाराष्ट्रामध्ये मोठा भूकंप आपल्याला राजकारणात झालेला दिसेल. अजितदादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दोन्ही पक्षाकडचे अनेक आमदार आज संपर्कात आलेले आहेत. तुम्ही बाबा सिद्दीकींचा प्रवेश पाहिला, आज तुम्ही सकाळी बघितलं असेल झिशान सिद्दीकींना युवक कॉंग्रेसच्या अध्यक्षपदावरून हटवलं गेलं. याचा अर्थ अनेक लोक म्हणजे, आणि बरं ह्या कॉंग्रेसचा विषय जाऊ द्या, कॉंग्रेसचे अनेक आमदार तिकडे भाजपच्या पण वाटेवर आहेत. स्वतः अशोकराव चव्हाण साहेब आल्यानंतर अनेक आमदार तिथे अस्वस्थ आहेत. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की साहेबांच्यासोबत जे काही आमदार आहेत त्या आमदारांना पुढच्या विधानसभेमध्ये अजितदादाच्या नेतृत्वात काम करायचं असल्याचं बोललं जातं आणि ते बोलून दाखवलं आहे. काल एक आमदार येऊन भेटूनसुद्धा गेले.
बोलणी कुठपर्यंत आली आहेत, कधी यांचा प्रवेश होईल, काय सांगाल त्याबद्दल?
लोकसभेच्या पूर्वी त्यांनी प्रवेश करावा, लोकसभेच्या पूर्वी त्यांनी प्रवेश त्यांचा झाला पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि ते शेवटी ठरवतील. पण आता लोकसभेतच ते येतील असं आम्हाला.
नोटिफिकेशन काही दिवसात येणार आहे, लोकसभा काही फार लांब राहिली नाही, मग आता कसली वाट बघतायत ते?
एका एका मिनिटाला आणि एका एका क्षणाला, सेकंदाला महत्त्व असतं. कारण अशोकराव चव्हाण साहेबांचा आपण पक्षप्रवेश पाहिला असेल की राजीनामा दिल्यानंतर म्हणजे अमित शहाजी येण्याच्या पूर्वीच त्यांनी या नेतृत्वात इथं देवेंद्रजींच्या उपस्थितीत प्रवेश घेतला. तर हे एका एका घटकेला बदलतं, याला काही जास्त दिवस तास महत्त्वाचे नसतात. तुम्हाला दिसेल ना, वाट बघा ना, लोकसभेच्या पूर्वी काही ना काही होणार.
बारामतीतलं काय सध्याचं चित्र आहे? सुप्रिया सुळे या तिथल्या विद्यमान खासदार आहेत आणि त्यांच्या विरुद्ध सुनेत्रा पवारांना उभं करण्याची स्ट्रॅटेजी सध्या सुरू दिसते.
बारामतीत कसं तर दादा म्हणतील तसं. बारामतीच्या विकासाचे शिल्पकार हे आदरणीय अजितदादा राहिलेले आहेत. मग तिथलं बसस्टँडपासून अगदी नगरपंचायतीच्या इमारतीपर्यंत असेल, सगळा विकास दादांनी केला आहे. त्यामुळं साहेबांवर बारामतीकरांची निष्ठा आहेच, पण पुढच्या प्रगतीचा मार्ग हा दादांच्या माध्यमातून दिसतो. म्हणून दादा जो उमेदवार देतील, आम्ही कार्यकर्ता म्हणून मागणी केली की सुनेत्रा वहिनींनाच तिथं उमेदवारी द्यावी किंवा दादाला योग्य वाटत असेल त्या व्यक्तीला उमेदवारी द्यावी. जो उमेदवार दादा देतील तो उमेदवार बारामतीकर लोकसभेमध्ये पाठवतील.
आता लोकसभा निवडणुका या काही महिन्यांवर आलेल्या आहेत, काही दिवसात नोटिफिकेशन येईल, पण जागा वाटप अद्याप काही महायुतीत दिसत नाहीये. अजून मित्रपक्षात वाढतायत पण जागा वाटप काही होत नाही. कितीचं आश्वासन मिळालंय किंवा मिळणार तुम्हाला?
महायुतीमध्ये जागा वाटपासाठी आम्ही सर्व वरिष्ठ नेते आमचे आग्रही आहेत. 10 जागा राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाला महायुतीतून मिळाव्या असा आमचा आग्रह आहे. पण 4 जागा तर नक्कीच आम्हाला भेटतील, त्यात दुमत नाही. पण 4च जागेवर बोळवण होईल असं जे काही बालिश वक्तव्य काल एका तथाकथित संघर्ष योद्ध्यानं केलं तर ते अत्यंत मूर्खपणाचं आहे. त्या व्यतिरिक्त काही जागा म्हणजे गडचिरोलीची जागा असेल, बुलढाण्याची जागा असेल, माढ्याची जागा असेल, अशा ज्या काही महत्त्वाच्या जागा जिथे अजितदादाची ताकद आहे किंवा राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष मजबूत आहे, त्या खानदेशमधली एखादी जागा, अशा जागेवर आम्ही विनंती करणार आहोत. आणि आम्हाला विश्वास आहे की महायुतीमध्ये 10 जागा लढवण्यासाठी महायुती आम्हाला सहकार्य करेल.
शिंदे गटाला 10 जागा मिळणार असं आश्वासन त्यांना मिळाल्याचं माहिती मिळते.
त्याबद्दल मला माहीत नाही. मी राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचा सदस्य असल्यामुळं मी माझ्या पक्षाबद्दल सांगू शकतो.
एकीकडे तुम्ही म्हणताय की शरद पवार गटाचे अनेक नेते तुमच्यासोबत आहेत, पण आपल्या पक्षातल्या नेत्यांचे जे स्वकीय आहेत, मग ते अनिल तटकरे असतील किंवा मग युगेंद्र पवार असतील, हे मात्र शरद पवार गटासोबत जात आहेत असं दिसतंय.
<clears throat> आता ते दोघांची नावं मी पहिल्यांदा ऐकलीत, त्यांच्या येण्यानं काही फरक पडणार नाही. उलट आज ते युगेंद्र पवार आलेत, ते कोणाला तिथं काटशं द्यायला आलेत हे योगेंद्र पवारांनी म्हणजे स्वतः साहेबांनाच ते माहीत असावं आणि त्यांच्या येण्यानं काही फरक पडणार नाही. आणि अनिल तटकरेंचं जे तुम्ही नाव घेतलं हे नाव मी पहिल्यांदा ऐकतोय. अनेक वर्षापासून रायगडचं प्रतिनिधित्व सुनील तटकरे साहेबांनी केलं आहे आणि रायगडची जनता तटकरे साहेबांवर विश्वास ठेवून यावेळेस लोकसभेत तटकरे साहेब आणि दादा जे म्हणतील त्यांनाच त्या ठिकाणी निवडून देईल. मात्र या दोन्ही लोकं जे परिवारातलीच आहेत यांच्या येण्यानं काही फरक पडणार नाही.
आपण ऐकलं, ते होते Amol Mitkari. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की अनेक कॉंग्रेस असो किंवा शरद पवार गटाचे आमदार असो, ते त्यांच्या संपर्कात आहेत आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांपूर्वीच या सगळ्यांचा पक्षप्रवेश हा झालेला असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन बोडारेसह सचिन गाड, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.